मैदानात असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला ते अभिवादन करतायत.
वापस येऊन देणार नाही मी तुला. थोडं त्या साईडला जा.
गुजरातचे राज्यपाल acharya devvrat यांच्याकडे सध्या महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची देखील जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि ही अंतरिम जबाबदारी आजपासून त्यांनी स्वीकारलेली आहे. आज त्यांचा शपथविधी पार पडला आणि हा शपथविधी पार पडल्यानंतर आता ते शिवाजी पार्कमध्ये दाखल झालेले आहेत. इथे असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला ते अभिवादन करणार आहेत आणि त्यानंतर त्यांच्या औपचारिक कामांना सुरुवात होईल. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये आज राजभवनामध्ये acharya devvrat यांचा शपथविधी सोहळा संपन्न झाला आणि त्यानंतर काही तासांनीच आता acharya devvrat हे shivaji park परिसरामध्ये दाखल झालेले आहेत आणि इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला ते अभिवादन करतायत. आणि हे दृश्य एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या आपण बघतो आहोत शिवाजी पार्कवरून. या ठिकाणी आमचे प्रतिनिधी ajay mane देखील उपस्थित आहेत. अजय, राज्यपाल आता शपथविधीनंतर शिवाजी पार्कमध्ये दाखल झालेले आहेत, तिथली दृश्य आपण बघतो आहोत. काय नेमका हा कार्यक्रम असणार आहे, कसं नियोजन आहे?
काही वेळापूर्वीच नवनिर्वाचित राज्यपालांनी जे ती maharashtra राज्याच्या राज्यपाल पदाची शपथ जे ती राजभवनात घेतली आणि त्याच्यानंतर आता राज्यपाल acharya devvrat जे ते दादर येथील chhatrapati shivaji park या मैदानात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जे या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जिथून जे तो दौरा पुढे समोर असलेलं जे ते सावरकर स्मारक त्या ठिकाणी जाणार आणि तिथून नंतर मग चैत्यभूमी या ठिकाणी सुद्धा ते जे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जाणार आहेत. आता या ठिकाणी राज्यपालांसोबत मंत्री मंगल प्रभात लोढा यांची सुद्धा उपस्थिती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यात महत्वाची बाब म्हणजे की थेट राज्यपाल जे ते राजभवनातला कार्यक्रम आटपून झाल्यानंतर या ठिकाणी आलेत आणि महाराजांना आता त्यांच्या हस्ते जे ते पुष्प वाहून आणि हार घालून जे ते अभिवादन करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर अग्निशामक दलाकडून या ठिकाणी क्रेन लावण्यात आले होते आणि त्याद्वारे राज्यपाल हे जे ते क्रेनमधून वरती गेले आणि महाराजांना आताच जो आहे तो हार घालून जे तो अभिवादन नवनिर्वाचित जे राज्यपाल आहेत maharashtra राज्याचे acharya devvrat यांच्याकडून करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळते.
पुष्पहार घालण्यात आलेला आहे. फुलं जे ती फुलांचा वर्षाव जो आहे तो chhatrapati shivaji maharaj यांच्या पुतळ्यावर राज्यपालांकडून करण्यात आलेला आहे आणि महाराजांना जे ते अभिवादन करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. सोबतच मंत्री मंगलप्रभात लोढा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तिथून chhatrapati shivaji maharaj मैदानाच्या समोरच्याच भागात असलेलं स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्मारक आहे, त्या ठिकाणी सुद्धा राज्यपाल जातील, तिथेही अभिवादनाचा कार्यक्रम जो आहे तो असणार आहे. आणि त्याच्यानंतर जे ते चैत्यभूमी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जे ते नवनिर्वाचित राज्यपाल जाणार आहे.
नक्कीच नक्कीच
असा संपूर्ण हा दौरा आहे आणि त्याची सुरुवात जी ती झालेली आहे. आणि ती सुरुवात म्हणजे की त्यांनी थेट पदभार घेतल्यानंतर राज्यपालाची संपूर्ण
निश्चितपणे पदभार स्वीकारल्यानंतर आता ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यावर पुष्पवर्षाव करतायत, त्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतायत. धन्यवाद अजय या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर पुन्हा सुरू ठेवूया बातम्यांचा वेगवान आढावा.